अहिल्यानगर व पाथर्डी येथे गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या 8 आरोपींवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 4,39,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर शहर व पाथर्डी तालुक्यात गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर कत्तल करणाऱ्या इसमांविरोधात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत 8 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. या कारवाईत 4,39,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली 2 विशेष पथके तयार करण्यात आली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अहिल्यानगर शहर व पाथर्डी येथील ठिकाणी छापे टाकण्यात आले. या छाप्यांदरम्यान गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असल्याचे आढळून आले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाणे तसेच पाथर्डी पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम, महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम व प्राण्यांना निर्दयतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कारवाई दरम्यान सुमारे 1400 किलो गोमांस, 7 जिवंत गोवंशीय जनावरे, कत्तलीसाठी वापरण्यात येणारे साहित्य, लोखंडी सुरा व कोयता असा एकूण 4,39,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व अंमलदारांनी यशस्वीपणे पार पाडली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, अहिल्यानगर.